आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरज पंचायत समिती कार्यालयावरती आंबेडकर समाजाच्या वतीने सर्वपक्षीय गुरुवारी भव्य मोर्चा. मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज सर्वपक्षीय आंबेडकर समाजाच्या वतीने निवेदन देऊन जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन आंबेडकर समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, सचिन दादा कांबळे यांनी निवेदन देऊन तात्काळ कोणत्याही ग्रामसेवक संघटनेच्या दबावाला बळी न पडता कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या दोन दिवसात जर कारवाई न झाल्यास गुरुवारी पंचायत समिती कार्यालयासमोर भव्य मोर्चा काढण्यात येणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरज पंचायत समिती कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या मोर्चामध्ये सांगली जिल्ह्यातील तमाम भीमसैनिक, माता भगिनी सामील होण्याचे आवाहन डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलेले आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मालगावच्या ग्रामपंचायत कार कार्यालयामध्ये ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला हेतुपुरस्सर उपस्थित राहिले नाहीत, म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून त्या मालगावचे आमचे डेप्युटी सरपंच तुषार खांडेकर असतील, आमचे कपिल कबाडगे असतील व आंबेडकरी विचारधारेचा सर्व पक्षीय त्या मालगावमधला जो वर्ग आहे त्या वर्गाच्या वतीनं जे काही आंदोलन नऊ जुलैपासून मिरज पंचायत समितीच्या कार्यालयासमोर सुरू आहे ते धरणे आंदोलन सुरू आहे. आणि त्यामध्ये आपण एकच मागणी केलेली होती सर्वांच्या वतीनं, तुषार खांडेकरांची एकच मागणी होती की सुरेश जगताप यांच्या जयंतीला अनुपस्थित राहिलेल्या प्रकाराची सखोल चौकशी करा आणि त्यांना निलंबित करा. पण सुरेश जगताप यांच्या चौकशीसाठी बीडीओनी तीन महिने घालवले, म्हणून शेवटी तुषार खांडेकर यांना सर्व पक्षीय सर्व गावातल्या लोकांना एकत्रित करून या उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. उपोषण सुरू झाल्यानंतर सुद्धा प्रशासन कसं एखाद्या आपल्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालतं त्याचं एक उदाहरण आहे. चौकशी समिती त्या मालगावमध्ये ज्या दिवशी गेली त्या दिवशीची चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्या जगताप यांना, सुरेश जगताप यांना कोण म्हणलं चक्कर आली, कोण म्हणलं तब्येत बिघडली, म्हणून त्यांना शिरीष चव्हाणांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. आम्ही पण एवढं निर्दयी नाही की त्यांची तब्येत ठीक नसताना त्यांची चौकशी करा म्हणत नाही, पण प्रशासनानं त्यांची चौकशी कायदेशीररित्या करावी आणि त्यांच्यावर निलंब निलंबनाची कारवाई करावी ही मागणी आमची सुरुवातीपासून आहे, आज पण आहे. म्हणून आज माननीय सीओ तृप्ती गोडमिसे मॅडम यांना आज भेटलो. शिष्टमंडळ आमचं समस्त आंबेडकरी समाज व सर्व पक्षीय सर्वांनी आज भेट घेतली. पुन्हा आम्ही तीच मागणी केली की ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवकांच्या ग्रामसेवकांची जी संघटना आहे यांनी बेकायदेशीररित्या बारा तारखेपासून काम बंद आंदोलन स्वीकारलेलं आहे आणि जर असं ग्रामसेवक जर आंदोलन करून प्रशासनावर दबाव टाकून आपल्या त्या एखाद्या सहकार्याला जर वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर तो चुकीचा आहे आणि तो चालू देणार नाही. त्यामुळं कुठल्याही अशा दबावाला या जिल्हा परिषद प्रशासनानं बळी न पडता दोन्ही बाजूंचा सारासार विचार करून योग्य ती चौकशी करून चौकशीमध्ये सुरेश जगताप दोषी आढळले तर त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करा. आणि मला इतकं म्हणायचं आहे, जर सुरेश जगताप दोषी नसतील मग त्यांना एवढं दवाखान्यात ऍडमिट होण्यासारखी परिस्थिती का निर्माण झाली, ह्या गोष्टीचा सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. पण आपण प्रशासनाला योग्य तो वेळ दिला होता, त्या वेळेत प्रशासन कारवाई करायला पात्र ठरत नाहीये. म्हणून येणाऱ्या गुरुवारी समस्त आंबेडकरी समाज या मिरज तालुक्यातला, सांगली जिल्ह्यातला व सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्ते असा संयुक्तरित्या मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते पंचायत समितीच्या कार्यालयापर्यंत भव्य असा मोर्चा काढला जाणार आहे. आणि या मोर्चाला सर्व आंबेडकरी विचारधारेच्या समाज बांधवांनी, समस्त आंबेडकरी समाजाच्या समाज बांधवांनी आणि इथं सर्व पक्षीय जे काही नेते आहेत, जे काही सर्व कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांनी मोठ्या ताकदीनं अकरा वाजता गुरुवारी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जमावं असं मी आज आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.